रामकृष्ण हरी. सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपल्याला थोडासा वेगळा प्रयोग करायचा आहे. शास्त्रीय बंदिश अत्यंत महत्त्वाची असते. नवीन नवीन आज आपण अभंग पाहतो, ही शास्त्रीय बंदिशमधूनच आलेली असतात. मी तुम्हाला पुढे दाखवून देईल. तर आज मी शास्त्रीय बंदिश घेणार आहे आणि बंदिश संपल्यानंतर एक छोटासा अभंगाचा तुकडा घेणार आणि ह्या बंदिशचा त्या अभंगामध्ये कसा उपयोग करतात हे तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि याच्याही पुढे या बंदिशवरूनच आहे अशी एखादी भजनाची चाल सुद्धा तुम्हाला म्हणता येईल. तुम्ही जास्तीत जास्त त्याचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला आपोआप सुचणार आहे. तर आपण सॅम्पल म्हणून आज काय केलेलं आहे, भिंपलास रागातील बंदिश घेतलेली आहे. तर थोडीशी भिंपलास रागाची माहिती या ठिकाणी देतो, ज्यामुळे तुम्हाला ती बंदिश चांगली कळेल. सोपी बंदिश घेतलेली आहे. आणि ही व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही मला सांगा, हां, कारण तुमचं मला उत्तर मिळाल्यानंतर मी पुढची बंदिश पाठवील. अभंगही पाठवतच राहणार आहे, परंतु याच्यामुळे आपला शास्त्रीयोक्त अभ्याससुद्धा होऊन जाईल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. एक 5-25 राग जरी आपण असे केले तरी मग शास्त्रीय पद्धतीने आपलं त्याचे वर्चस्व येईल, ही एक दृष्टिकोन आहे. तर आता भिंपलास राग घेतलेला आहे, पाहूया. तर भिंपलास रागामध्ये गंधार, निषाद, कोमल सूर आहे, ही माहितीच आहे तुम्हाला. जाती औढो संपूर्ण आहे, वादी मध्यम आहे, संवादी षडज आहे. आणि याचा आरोह अवरोह मात्र आपण पाहू, चलन पाहूया. आरोह कसा आहे. नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा, असाही आहे. किंवा दुसरा सा नि ध प म प ग म ग रे सा. ठीक आहे, आता पकड पाहूया. नि सा म ग म प ग म ग रे सा. ओके, पुन्हा बघा. नि सा म ग म प ग म ग रे सा. शास्त्रोक्त गायनामध्ये त्रिताल लावतात, पण आपल्याला आता भजनी अंगाने शिकायचे म्हणून मी आपला भजनी ठेकाच या ठिकाणी लावतोय. पहा.
भज मन निसदिन श्याम सुंदर, भज मन निसदिन श्याम सुंदर. भज मन निसदिन श्याम सुंदर, सुख सागर हर श्री राधावर, सुख सागर हर श्री राधावर. भज मन निसदिन श्याम सुंदर. सकल जगत के जीवन धन प्रभु, सकल जगत के जीवन धन प्रभु, करत कृपानित निज भक्तन पर, करत कृपानित निज भक्तन पर. भज मन निसदिन श्याम सुंदर, भज मन निसदिन श्याम सुंदर, सुख सागर हरि श्री राधावर, सुख सागर हरि श्री राधावर. भज मन निसदिन श्याम सुंदर, भज मन निसदिन श्याम सुंदर. ग ग रे सा नि सा ग म प प म प नि ध प. भज मन निसदिन श्याम सुंदर, सुख सागर हरि श्री राधावर. म प सा नि ध म प म प नि ध प ग म रे सा. भज मन निसदिन श्याम सुंदर.
सकल जगत के जीवन धन प्रभु पनी पनी सा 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 पनी सा ग रे रे सा पनी पनी सा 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 पनी सा ग रे रे सा. सकल जगत के जीवन धन प्रभु करत कृपानित निज भक्तन पर. सारे सारे नि ध प म प नि ध प ग म रे सा. भज मन निसदिन श्याम सुंदर, श्याम सुंदर भज मन निसदिन श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर. अशा प्रकारे ही बंदिश झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, भजनामध्ये घेतात लोक, छानशी बंदिश असेल तर तिचा वापर कसा करायचा पहा. ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसा विटेवरी देव कोठे. आ आ आ भज मन निसदिन श्याम सुंदर, भज मन निसदिन श्याम सुंदर. सुख सागर हर श्री राधावर, सुख सागर हर श्री राधावर. भज मन निसदिन श्याम श्याम आ आ ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. अशा प्रकारे त्याचा तुम्हाला भजनामध्ये उपयोग करून घेता येतो. आणि दुसरी गोष्ट, पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतर ह्या बंदिशींवरूनच हे अभंग तयार झालेले असतात. काय आता हे पहा, सुंदर क्षणोक्षणी आची करावा विचार, भज मन निसदिन श्याम सुंदर, क्षण क्षणी आची करावा विचार, क्षण क्षणी आची करावा विचार. म्हणजे तुम्ही तुमच्या विचाराच्या उंचीप्रमाणे थोडंसं शिकल्यानंतर तुम्हाला ते आत्मसात होऊ शकतं. तर माझा उद्देश हाच आहे की बंदिश सुद्धा देणे, की शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला भजन म्हणता येईल, काय रागाची पूर्ण माहिती होईल. 5-25 लाख जर असे तुम्हाला मी शिकवले बंदिश सहित, तर त्याचा बंदिशचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला भजनात सुद्धा करता येईल. तर एकच सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला जर सगळ्याला आवडलं तर तुम्ही कॉमेंट्समध्ये तसं लिहा की काय हरकत नाही, आम्हाला बंदिश देत चला, आणि त्यातून अशी अभंगाची वेगवेगळी निर्मिती होऊ शकते. आवडल्यास तुमच्या कॉमेंट्स द्या, चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.